प्रभादेवीमध्ये सिद्धिविनायक मंदिर भ्रष्टाचार प्रकरणी मनसे आता आक्रमक झाली आहे. आदेश बांदेकरांच्या अध्यक्षते अध्यक्षपदाच्या काळात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप मनसेनं केलाय. आदेश बांदेकरांनी पैसे खाल्ले असा गंभीर आरोप मनसे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी केलाय. मनसेनं या प्रकरणी परिमंडळ पाच चे पोलीस उपायुक्त यांची भेट घेऊन तक्रारही दाखल केली आहे.
डावलून त्याला
तेव्हा मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर भ्रष्टाचार प्रकरणी मनसे आक्रमक झाली आहे. आदेश बांदेकरांवरती थेट भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले.
आणि आदेश बांदेकरांच्या कार्यकाळामध्ये गेले सहा वर्षात असे अनेक प्रकरणं आम्ही लावून धरलेली आहेत. त्याच्यामध्ये अपहार झालेला आहे, पैशाचा अपव्यय झालेला आणि पैसे खाल्लेत, असा एकंदर आमचा आक्षेप आहे. आणि तो आक्षेप नोंदवण्यासाठीच आम्ही आज डी एम सी साहेबांकडे आलो होतो. पण डी एम सी साहेबांनी सांगितलं की सं डायरेक्ट आमचा विषय येत नाही, हा न्यायविधी खात्याचा विषय होतो. आम्ही एक ह्याचा एक प्रस्ताव तयार करू, न्यायविधी खात्याला पाठवून देऊ. न्यायविधी खातं त्याच्यावर आम्हाला चौकशी करून एक रिपोर्ट देतील आणि चौक रिपोर्टमध्ये जर दोष आढळल्यास आम्ही एफ आय आर घेऊ.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.